बसा, आता काय गडबड करू नका. मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष आहे, समता सैनिक दलाचा अध्यक्ष आहे. 1 जुलैला या नागपूर दीक्षाभूमीवरती आंबेडकर जनतेचा उद्रेक झाला. आंबेडकर जनता ही रस्त्यावरती आली आणि त्यांनी स्मारक समिती त्याच्या पदाधिकाऱ्यांचा निषेध केला, प्रशासनाचा निषेध केला, कारण ही दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पावन स्पर्शाने पुनीत झालेली दीक्षाभूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाची अखेरची धम्मक्रांती ह्या दीक्षाभूमीवरून केली, ती पण भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर, भारतीय बौद्ध महासभा, Buddhist society of India याचे बाबासाहेब तापी अध्यक्ष होते, त्यांनी स्थापन केली. त्याच बॅनरखाली ह्या देशामध्ये धम्मक्रांती झाली. म्हणून ही संपूर्ण आंबेडकरवादियांना, महाराष्ट्रातल्याच नाही तर देशामधल्या आंबेडकरवादियांना, बौद्ध धर्मियांना ही दीक्षाभूमी पवित्र आहे. आणि त्या दीक्षाभूमीवरती स्मारक समितीचे ट्रस्टी आणि येथील व्यवस्था, सरकारी व्यवस्था, काही मनुवादी संघटना एकत्र येऊन ह्या दीक्षाभूमीवरती अंडरग्राऊंड पार्किंगच्या नावाखाली ही दीक्षाभूमी विद्रूप करण्याचा प्रयत्न झालेला आहे, प्रयत्न झाला. म्हणून आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र होत्या. वेळोवेळी आमची भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध संघटना नागपूरमध्ये कार्यरत असलेल्या या दीक्षाभूमीच्या ट्रस्टींना सांगत होत्या की हे इथे नाही पाहिजे, अंडरग्राऊंड पार्किंगची आम्हाला व्यवस्था नाही पाहिजे, की ज्या पार्किंगमुळे ह्याचं विद्रुपीकरण होईल जाईल, येणाऱ्या फ्युचरमध्ये दीक्षाभूमीच्या स्तूपाला त्याचे तडे जातील आणि त्याचं लाईफ कमी होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी त्या दीक्षाभूमीच्या पायथ्या, त्या दीक्षाभूमीच्या भूमीमध्ये ठेवलेल्या आहेत, जतन केलेल्या आहेत.
उद्रेक होण्याचं कारण हेच की गेली 3 महिने हे सगळं सांगत असताना देखील दीक्षाभूमीचे ट्रस्टी एका बाजूला, प्रशासन ऐकायला तयार नाही निवेदन देऊन सुद्धा. म्हणून शांततेच्या मार्गाने 1 जुलैला इथे निदर्शनं झाली. पार्किंग बंद करा, दीक्षाभूमीचं पावित्र्य राखा. आज नागपूरची जनता उतरलेली आहे, उद्या संपूर्ण महाराष्ट्र उतरेल, त्याच्या पुढे जाऊन देशामध्ये आंदोलनं होतील, हा संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. संविधानिक हक्क आहे निदर्शनं करणं, उपोषणं करणं, एखाद्याचा निषेध करणं. हे करत असताना देखील इथल्या प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आमच्या कार्यकर्त्यांवरती FIR दर्ज केले, गंभीर प्रकारचे गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले की जे घडलं नव्हतं म्हणून देखील गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासनावरती माझा दावा आहे, येथील व्यवस्था, येथील राजकीय पक्ष त्याच्यामध्ये मिळालेले आहे. म्हणून आज मी येथील कलेक्टरना भेटलो, नागपूरचे पोलीस कमिशनरना भेटलो, ही गोष्ट त्यांच्या ठेवली. ज्या एजन्सीमार्फत काम होत आहे, नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्ट वगैरे ह्याच्या मार्फत, त्यांना भेटलो. जनतेच्या तीव्र भावना त्यांच्या कानावरती घातल्या. उद्रेक छोटा आहे, येणाऱ्या फ्युचरमध्ये उद्रेक मोठा होऊ शकतो. आत्ताच्या आत्ता जे काय फायलिंग केलेली आहे, खड्डे खणलेले आहेत ते लेवल करा. दीक्षाभूमी पूर्वी होती तशी करा. सौंदर्यकरण करत नसाल तर आंबेडकरी जनता ही सबळ आहे आर्थिकदृष्ट्या, ती त्याचं सौंदर्यकरण करेल. जे गुन्हे दर्ज झालेले आहेत ते गुन्हे मागे घ्या पहिल्यांदी. दीक्षाभूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत, पोपट आहेत, गुलाम आहेत एका संघटनेचे, चालवणारे दुसरे आहेत.
त्या संघटनेने, मनुवादी संघटनेने बघितलं की दरवर्षी येणारा जो लोंढा आहे धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी हा लाखोच्या संख्येने येतोय आणि त्याच्यामध्ये नेहमी भर पडत चाललेली आहे. काल परवापर्यंत बौद्ध अनुयायी बाबासाहेबांना, भगवान बुद्धाला नतमस्तक होण्यासाठी येत होते. आज OBC समाज मोठ्या संख्येने येतोय, मायनॉरिटीज येतोय. ते कुठेतरी स्टॉप व्हावं, त्याला कुठेतरी अडथळा यावा, दीक्षाभूमीचे क्षेत्रफळ कमी करणं हे याच्या मागचं षडयंत्र आहे आणि त्याच्यासाठी दीक्षाभूमीची ट्रस्टी ही बळी पडलेली आहे. म्हणून आंबेडकर जनतेने याचा विरोध केलेला आहे. आज ही दीक्षाभूमीची हिस्ट्री अशी आहे. दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला तत्कालीन सरकारने महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी दिली होती 14 एकरची जागा. आजही त्याचे दस्तऐवज ओरिजिनल फॉर्ममध्ये आमच्याकडे अवेलेबल आहे. म्हणून कलेक्टरांच्या समोर सकाळच्या वेळेला जेव्हा मी माझी वार्तालाप झाला, संवाद झाला, तेव्हा सांगितलं मी हे 4 दिवसामध्ये हे सगळे पेपर्स आपल्याला सबमिट करतो, ज्या पेपरमध्ये ही भारतीय बौद्ध महासभेची बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची जागा आम्हाला मिळालेली आहे. तशा प्रकारे नोंदणी प्रॉपर्टी कार्डवरती आणि सातबाऱ्यावरती व्हायला पाहिजे. ही स्मारक समिती त्या काळामध्ये 80च्या काळामध्ये दीक्षाभूमीवरती चैत्य स्तूप निर्माण करावा त्याच्यासाठी स्मारक समिती होती की जी टेम्पररी होती. स्मारकाचं काम झाल्यानंतर स्तूपाचं हँडओव्हर बुद्धिस्ट सोसायटीकडे करेल. पण त्या काळी एक दीक्षाभूमीचे मोठे लीडर रिपब्लिकन पक्षाचे असताना त्यांनी हे होऊन दिलं नाही. आज त्यांचे चिरंजीव सेक्रेटरी आहेत, त्यांची आई देखील या ट्रस्टीमध्ये आहे दीक्षाभूमीच्या. ही कोणा बाप दादाची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छितो. ही आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आणि आंबेडकर जनता तिची देखभाल याच्या येणाऱ्या काळामध्ये करेल.
भारतामधले बरेच बौद्ध धरोहर, ज्याच्यामध्ये चैत्य येतं, त्याच्यामध्ये विहार येतं, लेण्या येतात, आज एका संघटने, आज एका समाजाने आपल्या कब्जामध्ये करून घेतलेले आहे. त्याचं विद्रोपीकरण आहे, त्याच्यावरती एन्क्रोचमेंट आहे, आक्रमण म्हणता येईल एन्क्रोचमेंटला. तशाच प्रकारची परिस्थिती या दीक्षाभूमीवरती मी बघतोय. म्हणून दीक्षाभूमी ह्या सगळ्या व्यवस्थेमधून बाहेर काढून ओरिजिनल आंबेडकरी जनतेच्या हातामध्ये देण्यासाठी मी आज येथे हजर राहिलेलो आहे. आमची स्वाभिमानाची लढाई आहे, अभिमानाची लढाई आहे. आमचे पवित्र स्थळं आम्ही रक्षण करण्यासाठी समर्थ आहोत, हा देखील संदेश येथील व्यवस्थेला देतो, सरकारला देतो. सरकारला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 15 दिवसामध्ये दीक्षाभूमी जशी होती तशी करा. येणाऱ्या 12/10/2024ला धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. आपण जाणता लाखोच्या संख्येने इथे बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी या दीक्षाभूमीवरती लोक येतात. महाराष्ट्रातून आणि देशभरामधून, जगामधून लोक येत आहेत. दर उद्या गोवारी हत्याकांडामधले आपण त्यावेळचे असाल तर गोवारी हत्याकांड इथे घडलं होतं. काल हथरसचं हत्याकांड झालं की 100च्या वरती लोक मृत्युमुखी घडलेले आहेत. अशा प्रकारचं षडयंत्र घडवायचं आहे का असा माझा सवाल आहे या सरकारला, पोलीस प्रशासनाला. या अशा प्रकार म्हणून आमचे बळी, आमच्या समाजाचे बळी देताय की काय तुम्ही? म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे की ज्याला लीडर कोणी नव्हता. स्वतःची लढाई स्वतः लढवा असं बाबासाहेबांनी संदेश दिला होता. तुमची लढाई करण्यासाठी दुसरा तिसरा कोणी येणार नाही. म्हणून ही जनता 1 जुलैला रस्त्यावरती आली आणि त्यांनी उद्रेक केलेला आहे. प्रशासनाने आपल्याद्वारे सांगू इच्छितो, प्रशासनाने आता देखील शाणं व्हावं, लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावे. दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवावी.
आंबेडकर जनता तिचा विकास करेल हे आपल्या द्वारे सांगू इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आंबेडकर साहेब, तुम्ही एक वरती लिहिलं की स्मारक समिती बचाव जे आहे त्यांना हटवलं पाहिजे.
हे द्या ना, हे द्या ना यांच्या हाताने
तर तुमचं ते डिमांड आहे की त्यांना ते हटवायला पाहिजे म्हणून?
बघू ते पत्रकारांनी काढले.
जरा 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 थांबत जरा. ओ गणवीर, जरा गप्प बसा, गप्प बसा.
तुमचं तो लेटर त्यांना देतो.
नाही. तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ही दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेला मिळालेली आहे. सरकारने त्याच्या नावे दस्तऐवज त्यावेळेला 1960ला हा केलेला आहे. आज आम्ही कलेक्टरकडे सांगितलं की मी ते सगळे कागदपत्र देतो, अलॉंग विथ my application देतो बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं, सगळी हिस्ट्री त्याच्यामध्ये देतो. जेव्हा महाराष्ट्र सरकार ही भारतीय बौद्ध महासभेला देत असताना सातबाऱ्यावरती स्मारक समिती येतेच कशी हा माझा प्रश्न आहे. कायदा तुम्ही तरी मला समजावून द्या, नाहीतर मी तुम्हाला समजावून देतो. लेटर मिळाल्यानंतर मला ह्याच्यावरती हेअरिंग पाहिजे. हेअरिंगसाठी मी स्वतः हजर होणार आहे आणि हेअरिंग देणार आहे त्यांना. जेव्हा ही दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेच्या अंडरमध्ये येईल तेव्हा स्मारक समिती ॲबॉलिश होईल, निघून जाईल. स्मारक समितीवरती मी FIR दर्ज करणार आहे एक 4-5 दिवसामध्ये. The breach of trust म्हणून the public ट्रस्टमधला क्लॉज आहे, ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची प्रॉपर्टी तुम्ही सुरक्षित ठेवलीत नाही, तिची देखभाल केली नाही, ती दुसऱ्याला हँडओव्हर करण्यात प्रयत्न झाला, त्या ब्रीच ऑफ ट्रस्टमध्ये ह्याच्यावरती FIR करणार आणि चॅरिटी कमिशनरमध्ये हे पुन्हा ह्याला ॲबॉलिश करण्याची मी मागणी करणार.
एक मीटिंग संदर्भात ठरलं होतं जेव्हा हे आंदोलन झालं की तेव्हा फडणवीस साहेबांनी ते विधानसभेत म्हटलं होतं की लवकरच स्मारक समितीसोबत मीटिंग घेऊ आणि निर्णय घेऊ. त्या मीटिंगबद्दल काही बोलणं झालं की केव्हा ही मीटिंग होणार आहे आणि त्याच्यात कोण कोण असणार आहे मीटिंग?
पुन्हा एकदा सांगतो, स्मारक समिती काही मालक नाही, हा ट्रस्ट आहे. आंबेडकर जनतेची ही प्रॉपर्टी आहे. जोपर्यंत जनतेला तुम्ही घेत नाही, जनतेचा कन्सेंट घेत नाही, संमती ज्याला म्हणता येईल, तोपर्यंत इथल्या कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट होणार नाही.
आता कालच्या निवडणुकीमध्ये लोक संविधान के साथ आ गए. इंडिया गठबंधनला त्यांनी सपोर्ट केला आंबेडकरवाद्यांनी. महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये संविधानवादी एकत्र आले. येणाऱ्या काळामध्ये संविधानाबरोबर दीक्षाभूमीचा इश्यू येईल आणि दीक्षाभूमीच्या विरोधामध्ये आहे त्याच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही इलेक्शन लढू.
आंबेडकरजी 4-5 वर्षापूर्वी तुम्ही नागपूरला आले होते, दरम्यानच्या काळात पण आले होते आणि एका <clears throat> रविभवनच्या कॉलेजमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली होती आपली, तुम्हाला आठवत असेल तर. त्यावेळेस पण तुम्ही असं म्हटलं होतं की भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यातली ही भूमी आहे, मालक आम्ही आहोत, मालक म्हणजे आम्ही या जमिनीचे आमच्या नावावरती आहे. त्यानंतरच्या आतापर्यंत हा काळ गेला, म्हणजे जवळपास 4-5 वर्षानंतरचा काळ गेला.
करेक्ट.
त्याच्या आधी पण तुम्ही होता, त्याच्या आधी पण तुम्ही आंदोलन झालं की जाग येते का बौद्ध महासभेला की का करावं, वेळ का उशीर होतो?
सांगतो सांग. मी हे म्हटलं होतं, ह्याच्यावरती मी आज देखील ठाम आहे. त्या दरम्यानच्या काळामध्ये दीक्षाभूमीच्या ट्रस्टीची आमच्या संवाद साधला होता, विशेषतः भंतेजींशी, भंते सुरेश ससाईंशी. त्यांनी सांगितलं, भीमरावजी हम अच्छे काम कर रहे हैं. मैं बोला अच्छे काम कर रहे हैं तो कंटिन्यू रह जाओ. परंतु आज अलीकडच्या काळामध्ये मला दिसून आलं, बाबा स्मारक समिती एकाचं पपेट झालेलं आहे, पोपट झालेला आहे, चालवणारे दुसरे आहेत. दीक्षाभूमी ह्या दुसऱ्या बाजूला जात आहे, मनुवादी संघटनेच्या हातामध्ये जात आहे. त्यामुळे निर्णायक प्रतिनिर्णायक लढाई सुरुवात करावी लागेल. सुरुवात झालेली हा आमचा लढा हा शेवटपर्यंत चालेल हे देखील आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही जे 15
दीक्षाभूमीचे हे ट्रस्टी काही मोठे नाहीत की ह्यांना या समाजामध्ये काडीची किंमत नाही, परंतु वंश परंपरेने हे चालत आल्यामुळे हे आज ट्रस्टी झालेले आहेत तिथे.
आता गुन्हा कधी दाखल करणार आहे
मी याच्यावरती 3-4 दिवसामध्ये गुन्हा दाखल करतोय.
तुम्ही स्वतः येणार आहात
मी स्वतः नाही, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आहेत ते गुन्हा दाखल करतील.
आणि हेअरिंगला तुम्ही मागणी केली आहे यावर तुम्ही आम्ही कागदपत्र
हा कागदपत्र दिल्याबरोबर ह्याच्यावरती तोडगा काढा, ह्याच्यावरती चर्चा करा, दोन्ही पार्टींना बोलवा.
असं म्हटलं तुम्ही. त्यांनी काही सजेशन दिलं?
त्यांनी मला सांगितलं सबमिट करा, मी ह्याच्यावरती मी निर्णय घेतो. बोललं वाटल्यास तर मी पुन्हा एकदा येईन, याच्यावरती काय जर तुमचं हेअरिंग होणार असेल तर मी हेअरिंगला स्वतः बसतो बाबा.
गुन्हा कोणावरती दाखल करणार आहे सरकार?
गुन्हा मी हे दीक्षाभूमीचे जे ट्रस्टी आहेत, स्मारक समिती ज्याला म्हटली जाते, त्यांच्या सगळ्या ट्रस्टीवरती मी गुन्हा दाखल करणार आहे.
अशी एक भीती समाजामध्ये किंवा काही संघटनांमध्ये आहे की स्मारक समिती आणि जो वाद आहे दुसरा बाकी दुसऱ्या संघटना आहे, या दोघांच्या वादामध्ये जर का त्या समितीवर किंवा दीक्षाभूमीच्या एकंदरीत व्यवस्थापनावर प्रशासक बसवला तर तुमची काय भूमिका राहील, अशी भीती व्यक्त होत आहे म्हणून तुम्हाला
प्रशासक बसवण्याला माझा विरोध असेल.
Yes, good, yes.
हे काही मंदिर नाही, पुन्हा सांगतो, तर हा स्रोत आहे बाबासाहेबांचा, भगवान बुद्धाचा. म्हणून प्रशासकाला माझी विरोध असणार. जे बाबासाहेबांनी आखून दिलेलं आहे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची ट्रस्टी म्हणून, त्याचे नियम, त्या नियमानुसार हा येथील दीक्षाभूमी चालायला पाहिजे. प्रशासक येतो केव्हा येतो? जेव्हा दोन ट्रस्टीमध्ये वाद असतो तेव्हा प्रशासक येतो. ही स्मारक समिती आहे, निर्माण करण्यासाठी उभे केलेली आहे, परंतु पॉलिटिकली 80च्या काळामध्ये पॉलिटिकली प्रेशर राहून हिला रजिस्टर करण्यात आलेली आहे.
हां.
आंबेडकर साहेब, 15-20 दिवसात जर दीक्षाभूमीची जागा आधी जशी होती तशी जर झाली नाही तर आपला पुढचा संदेश काय राहील समाजाला?
प्रशासनाला वेळ दिलेला आहे बाबा 15 दिवसाचा, नाहीतर जे काय आंदोलन झालं त्याच्या 10 पटीने मोठं आंदोलन इथे उभं करू.
सर सर जी मारहाण झालेली आहे, आमच्या लोकांना आणि तीन त्या महिला होत्या ज्या की प्रेग्नंट होत्या, त्यांच्या जीवावर फाडलं, त्यांना पण मारहाण केली. तर त्यांच्यावर DCP त्यांनीच म्हटलं होतं की तुम्ही तुमचं बुलडोजर आणा, JCB आणा आणि बुजवा. त्यांनी म्हटलं म्हणून आम्ही JCB आणला. त्या वादावरून तो झाला होता तो पूर्ण मॅटर. तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हटलं सर. ज्यांनी आम्हाला मारलं आणि JCB आणि पोलीस.
सस्पेंड झालं पाहिजे ते.
प्रशासनाशी बोलत असताना हा माझ्याकडं फीडअप नसल्यामुळे हा मुद्दा मला काय उचलता आला नाही बाबा.
पुन्हा करतील ना सर मग
जर हा आला असता तर बोललो असतो. आता प्रेसवाले काय विचारत असतील तर तुम्ही ले पर्सन जरा थांबा.
सर, आंबेडकर सर, एक माझा प्रश्न आहे.
म्हटलंय साहेबांनी, जे गुन्हे आहेत ते दाखल केले ते मागे घेण्यात यावे.
माझा असा प्रश्न आहे, जो तिथे आंदोलन झालं आणि आंबेडकर समाजाने जे आंदोलन तिथे केलं आणि एकूणच तिथे जे म्हणजे त्या परिसरामध्ये म्हणजे आगजनी झाली, म्हणजे आग पेटवण्यात आली, तर हे कितपत बरोबर आहे? कारण तिथून धम्माचा संदेश जातो.
सेंटरिंगचे होते साहेब कपडे,
तर हे म्हणजे त्या जागेवर जर असं घडलं तर शांतीचा संदेश जायला हवा तिथून.
पोते होते, सांकेतिक होते आणि पोते होते.
तिथून तो कुठला संदेश गेला? संपूर्ण जगामध्ये गेला तो संदेश.
हा तुमचा प्रश्न मला पोलीस कमिशनर देखील विचारलं बाबा. त्या बोललो हे आमचे नाही आहेत बाबा, हे आंबेडकरवादी नाही आहेत, हे कृत्य करणारे कुठून तरी बाहेरून आले असतील आणि त्यांनी हे कृत्य केलं बाबा. त्यांना पोलीस कमिशनरना हे देखील मी सांगितलं बाबा, चैत्यभूमीची व्यवस्था मी बघतो. 6 डिसेंबरला आपल्याला देखील, आपण नागपूरला असाल, आपल्याला देखील माहिती आहे किती लाखोचा जनसमुदाय येतो. भीमा कोरेगाव जे पुण्यामध्ये आहे तिथे मागच्या वर्षी मला पोलिसांनी सांगितलं पुण्याच्या 20 लाख लोक 3 दिवसामध्ये येऊन गेली. बोले या सगळ्याची हिस्ट्री काढा, कुठला अनुसूचित प्रकार इथे घडलेला आहे का हे आम्हाला दाखवून द्या. एवढे लाख लोक येतात आणि नतमस्तक होतात आणि शांततेत निघून जातात. इतर समाजासाठी हा आदर्श आहे. इकडेच कसं घडलं तर इकडे काही लोक घुसले आणि त्यांनी हा प्रकार, आमचं शांतमय आंदोलन आहे त्याला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला.
एक
पोलिसांनी ते कॅमेरे लावावे, शोधावे आणि त्यांच्यावरती FIR करावा.
बाहेरचे घुसले काय म्हणायचं नेमकं म्हणजे?
आता कुठले?
आमचे नाही साहेब.
हे ट्रस्टमध्ये काही राजकीय लीडर्स आहेत
हां, येस,
आणि हे राजकीय लीडरचे काही फॉलोअर्स असतील, त्यांनी हे आंदोलन डॅमेज करण्यासाठी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
तुम्ही सुद्धा एक भूमिका घेतलेली आहे, 15 दिवसात जर ते बुजवलं नाही तर आम्ही यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करू, असा
महिनाभर, महिनाभर
तीव्र आंदोलन.
तुम्ही इशारा दिलेला आहे. मग अशात जर अशी घटना पुन्हा घडली तर मग हा मेसेज अजून चुकीचा
प्रशासन.
बघा, भावना जनतेच्या भावना खूप तीव्र आहेत.
जाणार, काय आव्हान करणार?
प्रशासनाने त्या ओळखाव्या आणि अशी वेळ येणार नाही हे करावं.
एक आपण आधी सांगितलं की भारतीय बौद्ध महासभेला पूर्ण डॉक्युमेंट दिलेलं आहे, कागदपत्र आहे, त्यांच्या नावानेच ते होती. आणि जेव्हा हे शहरात येतं त्याच्यामुळे इथे सातबाऱ्याचा प्रश्न नाही, आखीव पत्रिका असते.
हे प्रॉपर्टी कार्ड येणार.
जर आखीव पत्रिकेवर जर स्मारक समितीचं नाव नोंद झालं तर एक प्रक्रिया असते, त्याच्यासाठी एक महिन्यापूर्वी नोटीस पाठवली जाते.
हां, तुम्ही आखीव पत्रिका म्हणताय का?
ही प्रक्रिया झाली नाही, नाव कसं नोंदवलं गेलं? कारण बौद्ध महासभेला एक नोटीस गेली असेल, सगळे डिटेल्स डॉक्युमेंट्स आले असते, तर हे काय झालं नेमकं, नाव कसं नोंदवलं?
बघा, ह्या सगळ्या गोष्टी 80च्या दशकातल्या आहेत. रासू गवई म्हणून हे ते ट्रस्टी होते, स्मारक समितीचे अध्यक्ष होते. त्या काळामध्ये ते मोठे राजकीय लीडर होते रिपब्लिकनचे आणि संपूर्ण सरकारच चालवत होते.
समाजाचे.
सभापती होते कैक साल, एक माणूस आहे, अनेक वर्ष सभापती राहिलेला आहे हा महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या माध्यमातून हे सगळं घडलेलं आहे. आज आम्ही ते सगळं बाहेर काढतो ना. देशामध्ये कायदा आहे ना, कायद्याच्या तर पुढे कोण नाही ना. असं कायद्यावरती आम्ही बोट ठेवणार आणि आमचं जे जेही आहे ही जमीन भारतीय बौद्ध महासभेची ती घेणार. काय आंदोलन करून मागत नाही तर कायदेशीरदृष्ट्या मी मागतोय. चला जय भीम. मला वाटतं सगळ्यांना संतोष. हां, अजून आहे का?
सर, एक प्रश्न आहे अजून. तुम्ही एक म्हटलं होतं की मनुवाद्यांचा कब्जा आहे दीक्षाभूमीवर. ऍक्च्युली कोण लोक आहेत ते समितीच्या व्यतिरिक्त?
हो, तुम्ही सांगा.
आता पत्रकारांनी, शोध पत्रकारांनी हे शोधून काढावं आणि मला त्यांची नावं द्यावी.
शोधा.
मग दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी हे सगळं मांडून देतो.
जय भीम, नमो बुद्धाय.
साहेब, हे एक मिनिट, हे जे काही आंदोलन करते होते ना, हे आपले विजय मेश्राम म्हणून आहेत, ते फ्रीमध्ये हे करणार, तुम्ही अनाऊन्स करावं म्हणतात ते लोकांना. हां, एक मिनिट.
नाही, ते त्यांचा प्रश्न नाही त्यांचा.
नाही, ते इथं पब्लिकच्या समोर डिक्लेअर करायचं आहे.
मग तुमच्यासाठी नाही, पब्लिक आहे त्यांच्यासाठी.
नाही, हे यांच्यासाठी पेपरमध्ये आलं पाहिजे. हां.
ज्यांच्यावरती गुन्हे झालेले आहेत, FIR झालेले आहेत, काय पोलिसांचे ज्यांना फोन येत आहेत, बार काउन्सिलचे, आपले बार काउन्सिलचे जे काही यशवंत मेश्राम आहेत आणि
हा, ते सांगून आला. आणि आणखी
मलाही आले आहे.
त्यांच्याबरोबर असणारे अनेक ॲडव्होकेट्स आहेत, अशी ही टीम आपल्यासाठी काम करेल असं मी डिक्लेअर करतो, असं त्यांनी दिलेलं आहे.
मला पण फोन आले सर, पोलीस प्रशासन.
बसा बसा गप बसा.
हां, बोला ना, काय बोलायचं?
असं काही झालं समजा, केसेस दाखल झाल्या तर आपल्यातली जे काही वकील मंडळी आहे,
नाही, मागे घेण्याची घोषणा झाली. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे, गुन्हे दाखल झाले आहे, पण ते त्यांना अटक होणार आहे.
हो. नाही, आता आम्ही गेलो तर सीपीनं म्हटलं ना मागे घेईल म्हणे तुमची.
नाही, मुख्यमंत्र्यांनी पण प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्र्यांना तिथे भेटले, मी इकडच्या अधिकाऱ्यांना भेटत होतो.
साहेबांना आम्ही त्याच्यासाठी गेलो होतो सीपीला भेटायला.
गुन्हे मागे घेण्यात यावे.
काय यांना चहा पाणी काही दिलंय का? चहा पाणी दिलंय का?
हो, सांगितलं ना.
आंबेडकर साहेब, एक प्रश्न राहिला.
आता जाऊन दे ना, आता मला सकाळपासून बोलतोय मी सारखा सारखा.
कागद कागद.
चहा वगैरे असेल यांना का चहा वगैरे काय?